भेदभाव सहन करून छेद घाव मनी विसरून हसत रहावे दुःख सारून हेही दिवस जातील सरून. दुःखामुळे सुख येते कळून, श्रद्धेमुळे भय जाते पळून, निंदेमुळे येते सत्य चाळून, सत्य स्वीकारावे आदर्श पाळून. शांत चित्ते आसन धरून ध्यान करावे देवास स्मरून, घडते त्याच्या आदेशावरून, चिंता सोडून मन ठेव तरुण. रस मिळे उसास पिळून, प्रकाश देई दिवा जळून, संकट पळे स्वीकृतीस खिळून, महादेव घडले विष पिळून, भेदभाव सहन करून.